नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील गिरणानगर येथील सुनील तुकाराम सोनवणे या तरुणाने मंत्रालयाच्या प्रवेशद्वाराबाहेरील बदामाच्या झाडावर चढून सरकारचे लक्ष वेधत अनोखे आंदोलन केले.
1 ते 1.5 वर्षापासून लढतोय. ग्रामसभा न घेता, मासिक सभा न घेता भ्रष्टाचार झालेला आहे.
सुनील सोनवणे यांनी नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यावर बनावट कागदपत्रांच्या आधारे भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत चौकशीची मागणी केली.
लेखापरीक्षण अहवालातही घोटाळ्याची नोंद झालेली आहे, तरी कोणी काही कारवाई केली नाही.
सुनील सोनवणे यांनी यापूर्वी स्थानिक पातळीवर तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झाली नाही.
जिल्हा परिषदेकडे वेळोवेळी तक्रारी केल्या. जिल्हा नांदगाव पंचायत समितीच्या गट विकास
मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी वारंवार तक्रारी केल्या, मात्र त्या दखलपात्र ठरल्या नाहीत. त्यामुळे मंत्रालयासमोर आंदोलन करण्याशिवाय पर्याय नव्हता, असे सुनीलने सांगितले. सुनील सोनवणे यांच्या आंदोलनाने पुन्हा एकदा प्रशासनातील भ्रष्टाचाराचा मुद्दा ऐरणीवर आला आहे.
अधिकाऱ्यांकडे कारवाई केली नाही. महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय केलेला आहे, भ्रष्टाचारींवर त्वरित गुन्हे दाखल करावे.
अखेर पोलिसांनी या तरुणाला शांत करून झाडावरून खाली उतरवले आणि ताब्यात घेतले.
पण नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी व जिल्हा परिषदांनी पैसे घेऊन घोटाळ्यातील आरोपींना वाचवून पैसे खाल्ल्यामुळे मी मंत्रालयासमोरील झाडावर बसून सत्याग्रह आंदोलन चालू आहे.
सुनीलचा आरोप कितपत खरा आहे याची चौकशी करून योग्य कारवाई केली जाईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तरी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दखल घ्यावी आणि गिरणानगर ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचारावर कारवाई करावी.
प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे सामान्य नागरिकांना असा टोकाचा मार्ग स्वीकारावा लागत असल्याने सरकारच्या कामकाजावर गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे.
तोपर्यंत मी मंत्रालयाच्या या झाडावरून उतरणार नाही. तरी मुख्यमंत्र्यांनी लवकर यावं, भ्रष्टाचारींवर कारवाई करण्याचे आश्वासन द्यावे, ही माझी मागणी आहे.
Awaaz N News Marathi, Mumbai.
1 ते 1.5 वर्षापासून लढतोय. ग्रामसभा न घेता, मासिक सभा न घेता भ्रष्टाचार झालेला आहे. तसेच लेखापरीक्षण अहवालातही घोटाळ्याची नोंद झालेली आहे, तरीही कोणीही काही कारवाई केली नाही. जिल्हा परिषदेकडे वेळोवेळी तक्रारी केल्या. जिल्हा नांदगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांकडेही कारवाई केली नाही. महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय केलेला आहे, भ्रष्टाचारींवर त्वरित गुन्हे दाखल करावे. पण नांदगाव पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी व जिल्हा परिषदांनी पैसे घेऊन या घोटाळ्यातील आरोपींना वाचवून पैसे खाल्ल्यामुळे मी मंत्रालयासमोरील झाडावर बसून सत्याग्रह आंदोलन चालू आहे. तरी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दखल घ्यावी आणि गिरणानगर ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचारावर कारवाई करावी. तोपर्यंत मी मंत्रालयाच्या या झाडावरून उतरणार नाही आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी लवकर यावं, भ्रष्टाचारींवर कारवाई करण्याचे आश्वासन द्यावे, ही माझी मागणी आहे.